नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक चार डिसेंबर दोन हजार चोवीसची येवला बाजार समितीतील कांदा आवक आपण बघू शकता. तर मग मित्रांनो, आज आठ ते नऊ लाईन आवक आहे, बघू शकता. आज पण मार्केट फुल आहे. तर मी साईतेज पाटील आपल्याला दररोज येवला कांदा बाजार होय दाखवत असतो. त्यासाठी आपल्या Royal Baliraja या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व इतर शेतकरी मित्रांना शेअर करत चला, जेणेकरून त्यांनाही दररोजचे कांदा बाजार होय कळत जातील. तर चला मग बघू आज काय भाव आहे.
किती एकर प्लॉट आहे हा आणि किती महिन्याचा प्लॉट आहे?
हा दीड एकरचा प्लॉट आहे.
कुठलं औषध वापरलं याच्यासाठी?
फॉर्म्युला वन इकडे या बाजूला वा- मारलेला आहे, इकडच्या बाजूला अजून मारलेला नाही आहे. फवारा मारून पाच सहा दिवस झालेले आहेत. ते रिझल्ट पाहण्याकरता इकडे मारलेलं नाही, इकडे मारलेले आहे. झाड पा कसं फ्रेश आहे, फळाची साईज वाढलेली आहे. इथे फळाने इथून मग आम्ही करत होतो, आम्हाला रिझल्ट भेटत नव्हता, पण असं अं, गुणकारी औषध पहिलीच टाइम आम्हाला भेटलं.
हा बघू शकता, मीडियम साईज माल आहे. कांद्याला कलर चांगला बघू शकता. वाळलेला कांदा पण काही भुरकट कलर माल त्याच्यात काही मिक्स आहे बघू शकता. काय बघाल मामा?
तीन हजार एक.
कुठला कांदा आहे?
सावरगाव.
सावरगावचा माल आहे. तीन हजार एक रुपये विकले आहे, बघू शकता माल. पावती आहे. हा बघू शकता, सुपर कलर माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, भुरकट कलर माल मिक्स आहे त्याच्यात बघू शकता. काय बघाल दादा?
एकवीस सत्तर.
कुठला कांदा आहे?
अंतवेली.
आंतरवेलीचा माल आहे. एकतीसशे सत्तर रुपये गेला, बघू शकता माल. मीडियम साईज आणि कलर चांगला आहे. कांद्याला काही भुरकट माल मिक्स आहे बघू शकता. पावती आहे. एकतीसशे सत्तर रुपये. हा बघू शकता, बुरकट कलर मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, एक साईज आहे. थोडस खात माल मिक्स आहे बघू शकता याच्यामध्ये. काय भाव झाला काका?
सोळाशे रुपये.
कुठला कांदा आहे?
सायगाव.
सायगावचा माल आहे. सोळाशे रुपये गेला, बघू शकता मित्रांनो आम्हाला सोळाशे एकवीस रुपये. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव झाला काका? काय भाव झाला?
तीन हजार पन्नास.
कुठला कांदा आहे?
कोटमगाव.
कोटमगावचा माल आहे. तीन हजार एकावन्न रुपये गेला, बघू शकता माल कलर चांगला आहे. पावती आहे. हा बघू शकता, मीडियम साईज मध्ये उन्हाळ कांदा आहे. कलर एकच नंबर आहे कांद्याला. मीडियम साईज एक साईज माल आहे बघू शकता. काय भाव विकला बाया? कुठला कांदा आहे? साताळीचा माल आहे. चौवेचाळीसशे रुपये उन्हाळ माल गेला, बघू शकता उन्हाळ कांदा. पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. मीडियम साईज मध्ये वाळलेला कांदा आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे. एकच नंबर कांदा आहे बघू शकता. काय भाव झाला काका? कुठला कांदा आहे? तळवाड्याचा माल आहे. चौतीसशे रुपये विकला बघू शकता. एकदम सुपर क्वालिटी माल आहे. पावती आहे. हा बघू शकता, सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे आणि सुपर क्वालिटी माल आहे एकदम. काय भाव झाला काका? हो, काय भाव झाला?
बत्तीसशे पंचवीस.
कुठला कांदा आहे?
बत्तीसशे पंचवीस.
बत्तीसशे पंचवीस रुपये माल गेला, बघू शकता. पावती आहे.
हा बघू शकता मीडियम साईज माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, एक साईज माल आहे. काय भाव गेला पप्पू?
एकोणतीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
उंदीरवाडी.
उंदीरवाडीचा माल आहे, एकोणतीसशे रुपये गेला, बघू शकता. साईज आणि कलर चांगला आहे कांद्याला, पावती आहे. हा बघू शकता सुपर क्वालिटी माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर आहे. वल्ला माल आहे, बघू शकता. काय भाव गेला काका? हो, काय भाव?
एकोणतीस.
कुठला कांदा आहे?
तलवाडा तलवाडा.
तळवाड्याचा माल आहे, एकोणतीसशे त्र्याण्णव रुपये विकला, बघू शकता. माल पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे आणि वाळलेला कांदा बघू शकता. काय भेटतात कलर माल बघू शकता. काय भाव झाला दादा?
एकोणतीसशे एक्क्याण्णव.
कुठला कांदा आहे?
कोळगावचा.
कोळगावचा माल आहे, एकोणतीसशे एक्क्याण्णव झाला, बघू शकता माल. हा एक बघू शकता सुपर क्वालिटीचा माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर एकच नंबर, वाळलेला माल आहे आपण. आणि एक साईज सगळा बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. काका हा काय भाव विकला?
तेहतीसशे तेहतीसशे.
कुठला कांदा? तळवाडीचाच माल आहे. आपण तेहतीसशे तेहतीस रुपये हा माल विकलेला आहे आणि एक साईज माल आहे सगळा बघू शकता. पावती आहे तेहतीसशे तेहतीस रुपये. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, फिकट कलर आहे आणि मोठ्या साईज मध्ये कांदा बघू शकता, वाळलेला माल आहे. काय भाव गेला काका?
तेहतीसशे पन्नास.
कुठला कांदा आहे?
सताळीच आहे.
साताळीचा माल आहे, तेहतीसशे पंचावन्न रुपये विकलेला आहे, बघू शकता. हा माल एक साईज माल आहे सगळा, बघू शकता. पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, सुपर कलर कांदा बघू शकता, मीडियम साईज सगळा. काय भाव गेला बाई आज?
बत्तीसशे रुपये गेले.
कुठला कांदा आहे?
सुरेगाव.
सुरगावचा माल आहे, बत्तीसशे रुपये गेला, बघू शकता. वाळलेला माल आहे, पावती आहे. हा बघू शकता एक साईज मध्ये माल आहे. कांद्याची क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे, काय भुरकट कलर माल मिक्स बघू शकता, वल्ला माल आहे. काय भाव गेला काका?
पंचवीसशे बासष्ट.
कुठला कांदा आहे?
गोलेवाडी.
गोल्लेवाडीचा माल आहे, पंचवीस बासष्ट गेला, बघू शकता माल. पावती आहे. ही बघू शकता एक साईज मध्ये गोल्टी बघू शकता, कलर एक नंबर आहे गोल्टीला.
हिरो.
काय भाव गेले काका ही गोल्टी?
पंधरा तेवीस.
कुठली गोल्टी आहे?
तळवाडा.
तळवाड्याची गोल्टी पंधराशे तेवीस रुपये विकलेली, बघू शकता. कलर एकच नंबर आहे गोल्टीला, पावती आहे. हे बघू शकता खादड माल आहे, लाल कांद्याची खाद बघू शकता. काय भाव गेली दादा ही?
सातशे पंचवीस.
कुठली खाद आहे?
सताळी.
सताळीची खाद आहे, सातशे पंचवीस रुपये गेली, बघू शकता खाद, पावती आहे. हा बघू शकता मीडियम साईज मध्ये माल आहे, फिकट कलर बघू शकता. कांद्याला थोडासा मीडियम साईज माल आहे सगळा. काय भाव गेला नाना?
एकवीसशे रुपये.
कुठला कांदा आहे?
बाटापूर.
बदापूरचा माल आहे, एकवीसशे रुपये गेला, बघू शकता माल, पावती आहे. हा बघू शकता भुरकट कलर मध्ये लहान साईज मध्ये भुरकट गोल्टी बघू शकता. काय भाव गेले काका ही?
चौदाशे रुपये.
कुठली गोल्टी आहे?
अंगणगाव.
अंगणगावची गोल्टी चौदाशे रुपये गेली, बघू शकता पहिल्याच लाईनला, पावती आहे. ही बघू शकता भुरकट कलर मध्ये गोल्टी चिंगळी बघू शकता, चिंगळी माल. काय भाव गेला काका? हो काय भाव गेला?
सहाशे रुपये.
कुठली गोल्टी?
कुठली गोल्टी? अनकुटा.
अनुकुटाचा माल आहे, सहाशे रुपये भुरकट गोल्टी गेली, बघू शकता, पावती आहे.